नमस्कार मित्रांनो, अ, हे आहे पालीचा तलाव मित्रांनो. अ, गेल्या काही दिवसाखाली व्हिडिओ बनवून सांगितलं होतं की तलाव शंभर टक्के भरणार, भले बीडमध्ये पाऊस पडू किंवा न पडू. पण गेलेले चार पाच दिवसात कंटिन्यू पाऊस होता, त्याच्यामुळं तलाव पूर्णपणे भरलेला आहे मित्रांनो. तिकडं पण लय लांबवर आहे तलाव आणि इकडं पण लय लांब आहे. इकडं वरती मंजेरी, करचुंडी, त्याच्यावरी भाळवणी असे भरपूर गाव आहेत. प्रत्येक गावागणित तलाव आहेत, पण ते सगळे तलाव भरून आता पाणी खाली आले. आणि ह्या तलावाचं पाणी मित्रांनो पुढं चालून ही बिंदुसरा नदी वाहून पुन्हा आपल्या माजलगावच्या तळ्याकडे पाणी जातंय. काल परवा दिवशी धाराशिवला गेलो होतो, थोडंसं काम होतं आणि गोरे बघायचे होते, त्यासाठी गेलतो. आणि पुन्हा विशेष म्हणजे सासरवाडी पण आहे माझी धाराशिवच. मग तिथं थोडंसं काम होतं, डॉक्युमेंट वगैरे काढायचे होते मला घरच्यांचे आमच्या, त्याच्यामुळं मग थांबलो जरा तिथं आणि डॉक्युमेंट वगैरे सर्व काही काढून आज निघलो होतो दुपारी बारा एक वाजता. मग येताना बीडला जाताना हा तलाव भरलेला होता. म्हणलं चला आता दोन मिनटं गाडी थांबवून एक व्हिडिओज बनवून घेऊया. पाहता मित्रांनो, तलाव खूप छान व खूप सुंदर भरलेला आहे. आणि या तलावाचं पाणी मित्रांनो बिना मोटरचं वगैरे बीडमध्ये पाणी येतं हे. आणि आमचं जे जुनं बीड आहे, खालचं बीड ज्याला म्हणतात, आंबेडकर पुतळ्या जिथं आहे त्या भागात वरचं नाळवंडी नाका वगैरे त्या भागात पूर्ण या तलावाचं पाणी असतं. आणि शिवाजी महाराजांच्या वरचा जो पुतळा आहे, महाराजाच्या पुतळ्याच्या वरी आम्हाला इकडं माजलगावचं पाणी असतं. पाहताय मित्रांनो, तलाव खूप सुंदर भरलेला आहे. मित्रांनो, कोणाकडे दोन दात आदत चौशे मोठ्या मापाचे जर गोरे विक्रीला असतील नक्कीच कॉन्टॅक्ट करा मला. आणि माझ्या व्हॉट्सअपवर टाका डायरेक्ट मित्रांनो, कमेंटमध्ये वगैरे टाकू नका, डायरेक्ट व्हॉट्सअपला टाका. धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल.